बहिणींचं आपल्या चॅनलवर मनापासून स्वागत आहे. बघा, तिसऱ्या हप्त्यासंदर्भात सूचना आलेल्या आहेत, तर काय संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. मुख्यमंत्री साहेबांनी काय माहिती दिली आहे, तर तुमचा तिसरा हप्ता कधीपर्यंत जमा होऊ शकतो, संपूर्ण माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी देणार आहे. त्यामुळे सर्व माता बहिणींनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा. आणि तुम्हाला एक रिक्वेस्ट आहे, अजूनपर्यंत तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या आणि शेजारी घंटीच्या बेल आयकॉनला प्रेस करा. ठीक आहे, तर व्हिडिओला सुरुवात करूया. आताच्या प्राप्त नवीन अपडेट माहितीनुसार आज राज्य मंत्रिमंडळाची बैठक जी आहे, राज्य मंत्रिमंडळाची बैठक होणार आहे. या बैठकीत मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या तिसऱ्या हप्त्यासंदर्भात निर्णय घेण्याची शक्यता वर्तवली जात आहे. बघा, मिळालेल्या माहितीच्यानुसार या बैठकीत येत्या 29 सप्टेंबर रोजी, बघा 29 सप्टेंबर रोजी या योजनेच्या तिसऱ्या हप्त्याच्या जो तुमचा तिसरा हप्ता आहे तो वाटपणार शिक्कामोर्तब होऊ शकते. आणि येत्या 29 सप्टेंबर रोजी या तिसऱ्या हप्त्याच्या वाटपासाठी रायगड येथे कार्यक्रम आयोजित करण्यात केला होता, बघा केला जाऊ शकतो. त्यावरही राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत चर्चा होणार आहे. तर 30 सप्टेंबरपर्यंत अर्ज करता येणार आहे सर्व लाडक्या बहिणींना. बघा, तर इथं माहिती देण्यात आलेली आहे, बघू शकता तुम्ही. राज्य सरकारने लाडकी बहीण योजनेसाठी अर्ज करण्याची मुदत वाढवलेली आहे. अगोदर ही मुदत जी होती ती 31 ऑगस्टपर्यंत होती, परंतु आता ती 30 सप्टेंबरपर्यंत 2024पर्यंत अर्ज तुम्हाला भरता येणार आहे, ती मुभा दिलेली आहे. राज्यातील सर्व महिलांनी या योजनेपासून वंचित राहू नयेत, तसेच जास्तीत जास्त महिलांना या योजनेचा लाभ घेता यावा किंवा मिळावा हा निर्णय घेण्यात आलेला आहे. बघा, तिसऱ्या हप्ता जर तुम्हाला काय प्रॉब्लेम येऊ शकता बघा, तर तिसऱ्या हप्ता संदर्भात आधार बँक खात्याला लिंक असणे आवश्यक आहे. बघा, या दरम्यान आतापर्यंत लाडकी बहीण योजनेच्या पैसे 2 हप्त्यांच्या माध्यमातून देण्यात आले आहेत. मात्र या योजनेसाठी पात्र असून देखील अनेक महिलांच्या बँक खात्यात हे पैसे आलेले नाहीत. बघा, तर त्याचं कारण सांगतो तुम्हाला मी. बँक खात्याशी आधार क्रमांक तुमचा लिंक नसल्यामुळे या महिलांना या योजनेचा अद्यापही लाभ मिळू शकत नाही. बघा, आणि याच कारणामुळे महिलांनी आपले बँक खाते आधार क्रमांकाशी लिंक करून घ्यावे असे आवाहन केले जात आहे. बघा, आता ज्या ज्या माता बहिणींनी, सर्व बहिणींनी हा व्हिडिओ पूर्ण बघा. तर ज्यांनी बँक खात्याशी हे आधार कार्ड लिंक केलं नसेल तर त्यांनी लवकरात लवकर लिंक करून घ्या, त्यामुळे तुमचे पैसे आले नाहीत खात्यावर, सर्व तुमचं क्लिअर आहे. तुम्ही म्हणता आम्ही फॉर्म बरोबर भरलेला आहे, काही अडचण नाही, बँक खाते बी ओके आहे, DBT पण केलेले आहे, सर्व केलेले आहे, परंतु अजूनपर्यंत पैसे आले नाही. तर काही तुमचा बँक खाते क्रमांक असेल, मोबाईल नंबरशी लिंक करून घ्या, सर्व कामं व्यवस्थित करून घ्या. जर तुमचं हे नसेल तर तुमच्या खात्यामध्ये हे पैसे आले नसतील. परंतु आता 30 सप्टेंबर दरम्यान 29 सप्टेंबरला सर्व बहिणींच्या खात्यामध्ये हे पैसे येणार आहेत. मुख्यमंत्री साहेबांनी ही बैठक घेतलेली आहे आणि यामध्ये हा निर्णय झालेला आहे. मंत्रिमंडळाच्या आताच्या बैठकीनुसार हा लेटेस्ट निर्णय घेण्यात आलेला आहे. बघा, मोठी अपडेट तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी दिलेली आहे.
आता बघू शकता की ज्यांनी असे पण काही बहिणी आहेत की ज्यांनी बघा पैसे भरलेले, बघा लाडकी बहीणचा फॉर्म भरलेला आहे, त्यांनी अजून दुसऱ्याकडे खातं ओपन केलेलं आहे, परंतु त्यांना अजूनपर्यंत पैसे आलेले नाही. परंतु बघा त्यांना 1 रुपयाचा पण मेसेज आलेला नाही, परंतु सर्व बहिणींना हे पैसे खात्यामध्ये जमा होणार आहेत डायरेक्ट आता 29 सप्टेंबरला. मुख्यमंत्री साहेबांनी ही तारीख जाहीर केलेली आहे, बघू शकता तुम्ही. त्यामुळे बघा जास्तीत जास्त या व्हिडिओला तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि जास्तीत जास्त माता बहिणींपर्यंत हा व्हिडिओ पाठवा, म्हणजे त्यांना कळेल की आपल्याला काय चुकी असतील तर त्याच्यामुळे आपले पैसे आले नसतील किंवा आता बी ज्या ज्या नवीन माहिती आणि नवीन अपडेट येत असतात सर्व माहिती तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून मी देत असतो. त्यामुळे तुम्ही आपले व्हिडिओ रेग्युलर बघत चला. लाडकी बहीण योजनेच्या नवीन लेटेस्ट माहिती, नवीन GR हप्त्यात वाढ संदर्भात मुख्यमंत्र्यांचे महत्त्वपूर्ण निर्णय, सर्व माहिती तुम्हाला आपल्या चॅनलवर भेटत असते. त्यामुळे तुम्ही आपले व्हिडिओ रेग्युलर बघत चला आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला पटकन सबस्क्राईब करा. तर कोणीही चिंता करू नका, 100% तुमच्या खात्यामध्ये पैसे जमा होणार आहेत. साहेबांनी आपल्याला शब्द दिलेला आहे आणि ते पाळणार आहेत. त्यामुळे सर्व बहिणींना एक पैसे जमा होणार आहेत. जर तुम्हाला काही शंका असेल कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. असेच नवनवीन व्हिडिओ लेटेस्ट माहिती बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा आणि शेअर करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहिती नवीन अपडेट्ससह.